नमस्कार मंडळी, मी सुचिता. आज आपण इथे चार नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. अगदी झटपट तयार होतात, काहीच तयारी नसली तरी दहा मिनिटात तुम्ही नाश्ता बनवू शकता. हे प्रकार तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा सायंकाळच्या नाश्त्याला किंवा अगदी मुलं शाळेतून आले की छोटीशी भूक असते ना, अशा वेळी हा नाश्ता तुम्ही बनवून देऊ शकता. पौष्टिक देखील आहे आणि झटपट बनतो देखील. तर इथे आपण मिक्स डाळींचं आणि तांदळाचं बॅटर बनवून घेतलं होतं. हे बॅटर तुम्ही चार ते पाच दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यातलं थोडं बॅटर घेतलं, चवीनुसार मीठ घातलं, तव्याला तूप ओतलं आणि त्यानंतर आपल्याला जाडसर असं हे उत्तप्प्याचं बॅटर त्यावर घालून घ्यायचं आहे. जाड उत्तप्पा झाला की त्यावर लोणी किंवा तूप घालायचं आणि मऊ मऊ आणि खालून कुरकुरीत असलेला लोणी उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. जर मुलं तिखट खात नसतील किंवा भाज्या खात नसतील तर अशा वेळी त्यांना अशा प्रकारे उत्तप्पा तुम्ही बनवून देऊ शकता. आता याच पिठामध्ये आपण अनेक प्रकारच्या भाज्या घालून भाज्यांचा उत्तप्पा बनवू शकतो. तर हे एक प्रकारचा ना उत्तप्पा मी इथे बनवून दाखवलेला आहे. आता त्याच तव्यावर थोडंसं तूप घातलेलं आहे. तूप व्यवस्थित पसरून घ्यायचं म्हणजे उत्तप्पा छान भाजला जातो. आता त्यावर आपल्याला पीठ घालायचं आहे. जाडसर असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आवडत असेल तर तुम्ही यावर कोबी किंवा गाजर चिरून घालू शकता किंवा किसून घालू शकता. आता जर मुलं भाज्या खायला कंटाळा करत असतील तर अशा वेळी उत्तप्पामध्ये घालून तुम्ही त्यांना भाज्या खाऊ घालू शकता. आता खालची बाजू व्यवस्थित आपल्याला खरपूस भाजून घ्यायची आहे आणि खालची बाजू भाजल्यानंतर अगदी थोड्या पाच मिनिटासाठी आपल्याला हे पलटी करून वरच्या भाज्या ज्या आहेत त्या देखील थोड्या मंद आचेवर भाजून घ्यायच्या आहेत. हा आपला उत्तप्प्याचा दुसरा प्रकार झाला. अगदी झटपट हे उत्तप्पे बनतात आणि यामध्ये प्रोटीन आहे, भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे मुलांसाठी हे पौष्टिक आहे. आवडत असेल तर यावर तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून घातली तरीही देखील मुलं आवडीने खातात. यावर तेलाचा वापर कमी करता आपण तुपाचा जर वापर केला तर मुलं तुपही खा खाल्लं जातं त्यांचं, नाहीतर मुलं शक्यतो तूप खायला कानाडोळा करतात. तर इथे आपला तिसऱ्या प्रकारचाही उत्तप्पा तयार झालेला आहे. हे उत्तप्पा तुम्ही त्यांना सॉसबरोबर किंवा चिंचेचा चटणीबरोबर सर्व करू शकता. तर इथे मी दोन उत्तप्पे एका डिशमध्ये सर्व करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे चिंचेचा सॉस घेतले आहे. एखाद्या आपल्याला फळांचा सॅलड द्यायचं आहे आणि त्याबरोबरच आपल्याला हे मस्त असे आपले खरपूस उत्तप्पे द्यायचे आहेत. आता दुसरी रेसिपी पाहणार आहोत. आठवड्याभरात कोणाला कोणाला उपवास असतो, अशा वेळी थोडा साबुदाणा जर उरला असेल तर त्या साबुदाण्यापासून आपण आज झटपट असे साबुदाणा वडे बनवणार आहोत. तर एक बटाटा उकडलेला होता आणि त्यानंतर आपण तो व्यवस्थित किसून घेणार आहे. साबुदाणा आपला दोन वाट्या भिजलेला साबुदाणा आहे, त्यामध्ये एक मोठा आकाराचा बटाटा मी इथे किसून घातलेला आहे. तुम्ही स्मॅश करूनही घालू शकता. आता यानंतर यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. थोडासा जाडसर घालायचा म्हणजे साबुदाणा वड्यामध्ये छान लागतो. त्यानंतर एक छोटा चमचा इथे आपण जिरे घातलेला आहे, चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे, थोडीशी यामध्ये साखर घालायची आहे आणि साबुदाणा वडे आतून मऊ होण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा मी दही घातलेला आहे. दह्याने काय होतं की साबुदाणा वडा हा आतून अतिशय मऊ होतो आणि वरून छान कुरकुरीत होतो. आता हे व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे काय होतं की साबुदाणा वडे सैल होत नाही, अतिशय छान कुरकुरीत होतात आणि आपण साबुदाणा वडा बांधला की तो लूज होत नाही, व्यवस्थित त्याची टिक्की बनलेली राहते. आता इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे, पण तुम्ही रोजच्या वापरातील कुठलंही तेल घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी तुपामध्ये देखील हे वडे तळू शकता. तुम्ही ते पाहू शकता, अतिशय कोरडं आणि व्यवस्थित असं हे आपलं पीठ, साबुदाण्याचं जे पीठ आहे ते तयार झालेलं आहे. आवडीनुसार या साबुदाणा वडे तयार करून घ्यायचे आहेत. शक्यतो साबुदाणा वडे थोडेसे चपटे करायचे, म्हणजे काय होतं की आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि व्यवस्थित तळल्या जातात. तर इथे मी साबुदाणा वडे सगळे बनवून घेत आहे, तोपर्यंत तेल आपलं गरम होत आहे. यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता. जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर यामध्ये कोथिंबीर घातली तरीही चालेल आणि जर तुम्हाला मुलांना जर चालत असतील तर यामध्ये हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या तरीही चालेल. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅस थोडासा मंद करायचा आणि त्यानंतर आपल्याला हे साबुदाणा वडे जे आहेत ते मंद आच मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहे. जास्त गॅस कमी केला तर मग साबुदाणा वडे जे आहेत ते तेल पितात, त्यामुळे मध्यम गॅस ठेवायचा आणि आपल्याला हे साबुदाणा वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही ते पाहू शकता, हे साबुदाणा वडे जे आहेत ते अजिबात विरत नाही आहेत, त्यांचा आकार जसाचा तसा आहे आणि अतिशय खरपूस असे हे साबुदाणा वडे तयार होतात. थोडासा कलर चेंज झाला की याला आपण पलटी करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणा तेल आहे त्यामुळे हे जास्त फसफसतं. जर आपलं दुसरं करडईचं किंवा सूर्यफूल तेल घेतलं तर त्याला एवढा फेस येत नाही. आणि हे वडे तळत असताना सारखं पलटी करायचं नाही, थोडा वेळ थांबायचा आणि त्यानंतर पलटी करायचं, नाहीतर मग काय होतं की साबुदाणा वडे फुटू लागतात. तुम्ही ते पाहू शकता, खमंग असे साबुदाणा वडे आपले तळून झालेले आहेत. एक साबुदाणाचा जो वडा आहे मी तुम्हाला फोडून दाखवते. हे तुम्ही दही बरोबर सर्व करू शकता किंवा उपवासासाठी जर तुम्ही चटणी बनवलेली असेल त्याबरोबरही हे सर्व करू शकता. आता राहिलेले सगळे वडे मी तळून घेत आहे. मुलांना अशा प्रकारचे वडे तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता, मुलं अगदी आनंदाने खातात. इथे थोडंसं दही घेतलेलं आहे, त्यामध्येच थोडीशी साखर आणि थोडं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण बटाटा घातला आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये उकडलेलं रताळं घातलं तरीही छान होतं. तुम्हाला एक वडा मी फोडून दाखवते. आतमध्ये अतिशय अगदी पोकळ झाला आहे, तुम्ही ते पाहू शकता. मऊ आहे आणि वरून छान कुरकुरीत देखील आहे. अशा प्रकारचे साबुदाणा वडे आपले तयार झालेले आहेत.
आता यानंतर आपण तिसऱ्या नंबरची रेसिपी पाहणार आहोत. तर इथे कढईमध्ये मी मोठ्या दोन वाट्या इथे शेवया घेतलेल्या आहेत. ह्या घरीच केलेल्या शेवया आहेत. आता उन्हाळ्याचे दिवस आले आहेत आणि वाळवणाला सर्वांच्या सुरुवात झाली आहे. तर अशा वेळी आपण एक चार ते पाच किलो शा शेवया जर बनवून ठेवल्या वर्षभरासाठी तर अशा मधून अधून आपण मुलांना त्याचा उपमा बनवून देऊ शकतो. तर इथे आपण गोल्डन कलर येईपर्यंत शेवया भाजून घेतलेल्या आहे. त्यामध्ये एक पळी तेल घातलं, थोडीशी मोहरी घातली. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता या उप शेवयांचा जो उपमा आहे त्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या भाज्या घालू शकतो, जसं की बारीक चिरलेलं गाजर, स्वीटकॉर्न, मटार किंवा अगदी तुम्ही यामध्ये ब्रोकली वगैरेही घालू शकता, जेणेकरून मुलं भाज्या खायला प्रवृत्त होतील. बऱ्याच वेळा मुलं भाज्या खात नाहीत, तर अशा वेळी आपण अशा प्रकारच्या रेसिपीज बनवून त्यांना भाज्या खाऊ घालू शकतो. आता यामध्ये आपण गाजर घातलेलं आहे. गाजर थोडंसं मऊ होऊ द्यायचं. इथे माझ्याकडे फ्रोझन स्वीटकॉर्न आहेत आणि फ्रोझन मटार देखील आहे, तर हे दोन्हीही मी घेतलेलं आहे. फ्रोझन मटार जे आहेत ते थोडेसे पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे ते मऊ होतात. आता मटार यामध्ये घातलेले आहेत. अगदी कलरफुल हा उपमा तयार होतो. तर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घालून याला थोडंसं शिजून घ्यायचं, म्हणजे काय होतं की ते पटकन शेवयांबरोबर मिक्स होतं. आता शेवया प यामध्ये घातल्या की ते पटकन शिजतात, पण ह्या भाज्या थोड्या शिजायला वेळ लागतो, त्यामुळं आधी थोडं पाच मिनिटासाठी ह्या भाज्या थोड्या मऊ करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये शेवया घालायच्या आहेत. इथे मी थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि हळद घातलेली आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे एक ग्लास पाणी मी घातलेलं आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ, साखर आणि एक चमचा मी यामध्ये दही घातलेला आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस देखील घालू शकता. आता हे पाणी छान उकळी येऊ द्यायचे आहे, त्यामुळे काय होईल, भाज्या थोड्याशा शिजतील. छान उकळी आली की त्यानंतर आपण या शेवया यामध्ये घालणार आहोत. अशा प्रकारचा शेवयांचा उपमा बनवून दिला तर मुलं बाहेरचे नूडल्स किंवा मॅगी खायला मागणार नाहीत. त्यांना घरच्या घरी चवदार पौष्टिक अशा शेवया आपण बनवून देऊ शकतो. आता हे व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचं आहे. जोपर्यंत शेवया कोरड्या होत नाही तोपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. शेवयामध्ये जर पाणी राहिलं तर त्या पानचट लागतील, त्यामुळे शेवया कोरड्या होईपर्यंत परतायच्या आहेत. आणि इथे आपला कलरफुल असा भाज्यांचा शेवयाचा उपमा तयार झालेला आहे. मुलं अशा रंगबिरंगी भाज्या घातल्या की पदार्थ आवडीने खातात, तर तुम्ही देखील नक्की अशा प्रकारचा पदार्थ ट्राय करा.
आजच्या ह्या रेसिपीज जर आवडत असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आता इथे आपण चार नंबरची रेसिपी पाहणार आहोत. या अगोदरही मी मुलांसाठी चार रेसिपी पोस्ट केल्या होत्या, त्याची लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान प्रतिसा प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. आता हा व्हिडिओ आवडला तर यालाही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आता इथे मी जे आपलं तां तांदूळ आणि डाळींचं जे बॅटर होतं ते बॅटर घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि यामध्ये आपण ह्या भाज्या घालणार आहोत. अतिशय छान कुरकुरीत असे आप्पे याचे तयार होतात. तर यामध्ये आपण भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर किसलेलं गाजर इथे मी घेतलेलं आहे, तुम्ही किसलेला कोबी देखील घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही लाल भोपळा जो असतो किंवा दुधी भोपळा तो किसून घेतला तरीही या आप्प्यांमध्ये त्याची चव कळत नाही आणि मुलं खातात देखील. यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, थोडंसं लसूण मी टेचून घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आप्पे पात्रात मी तूप टाकून घेत आहे की जेणेकरून जे आप्पे आहेत ते खरपूस भाजले जातील. थोडं थोडंसं आपल्याला थेंब थेंब तूप यामध्ये घालायचं आहे, तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता हे जे बॅटर आहे ते आपल्याला आपल्याला आप्प्यांचे जे साचे आहे त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. हे आप्पे मुलांना तुम्ही सॉसबरोबर देऊ शकता किंवा चिंचेची चटणी किंवा दह्याबरोबरही हे आप्पे खायला खूप छान लागतात. जर मुलं खात असतील तर यामध्ये हिरव्या मिरचीचे तुकडे घातले तरीही चालेल, पण अगदी मुलं तिखट खात नसतील तर अशा वेळी फक्त भाज्या घालायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे आप्पे अशा प्रकारे करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारचे आप्पे मुलांना तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता किंवा ॲज अ स्नॅक्स म्हणूनही देऊ शकता, मुलं देखील आवडीने खातात. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि हे आप्पे थोडेसे वरच्या बाजूने शिजून घ्यायचे, त्यानंतरच आपल्याला याला पलटी करायचं आहे. अगदी दहा मिनिटात हे आप्पे झटपट असे तयार होतात, मुलं देखील आवडीने खातात आणि आपला वेळही वाचतो. मुलं अगदी बाहेरचं खाणं ज्यावेळी मागतात त्यावेळी अशा क्रिएटिव्ह जर रेसिपीज त्यांना करून खाऊ घातल्या तर बाहेरचं खाणं त्यांचं थोड्या प्रमाणात कमी होईल. आजकाल दिवस दूषित पाणी आणि दूषित अन्न यामुळे बऱ्याच आजारांना निमंत्रण भेटतं, त्यामुळे घरच्या घरी अशा हायजेनिकली आपण अशा प्रकारच्या रेसिपी बनवू शकतो आणि मुलांना खाऊ घालू शकतो. तर इथे आपले आप्पे देखील तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे आणि हे आपल्याला सर्व करायचे आहेत. अशा प्रकारे आजच्या चारही रेसिपी आपण पाहिल्यात. यातली कुठली रेसिपी तुम्हाला जास्त आवडली ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि यातली कुठली रेसिपी तुम्ही करून पाहिली आहे हे देखील कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि इथे आपण हे आप्पे आतमध्ये थोडेसे शिफ्ट करणार आहोत, कारण मधल्या साच्यामध्ये काय होतं की गॅस जास्त लागतो, त्यामुळे ते आप्पे पटकन शिजतात. तर या अगोदर आपण जो व्हिडिओ पोस्ट केलेला होतो रेसिपींचा तो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.